मराठी मुलं आमच्याकडे कामाला सूट होत नाहीत. मुंबईत मराठी तरुणांवरती पुन्हा एकदा अन्याय झाल्याचं या निमित्तानं समोर येतंय. मराठी मुलं आम्हाला कामाला नकोत असं सरळ सरळ एका कंपनीकडून सांगण्यात आलेलं आहे.
अरे मराठीमध्ये आलं पाहिजे ना, मराठी maharashtra त राहायचं तर मराठी यायला पाहिजे ना
तरुणाला मालकानं सुनावल्याचा व्हिडिओ देखील व्हायरल झालाय.
2 मिनट, 2 मिनट बैठो।
maharashtra त.
वैशाली
बसायसाठी मी आलो नाही. तुम्ही सांगितलं मराठी पोरांना आम्ही नोकरी देणार नाही, त्याचा उत्तर विचारायला आलोय तुम्हाला.
नहीं, ये कौन है?
हे इकडे काय बोलले तुला?
ये
की मराठी माणसांना नोकरी आम्ही नाही देत आणि मराठी माणसं 2 दिवस करतात कामं आणि निघून जातात. आम्ही त्यांना
maharashtraमध्ये धंदा करणार तुम्ही आणि मराठी माणसांना नोकरी नाही देणार.
एक मिनट, एक मिनट बैठो ना यार।
नाही, भेटणे का क्या है इसमें?
आप जानते हैं इनको?
हा, मग संतोष दादा, मी ओळखतो तुम्हाला, म्हणजे मी
अरे पण आता त्यांनी काय बोलले?
ये भी मराठी है।
मी पण मराठीच आहे, मी पण
अरे पण त्याला काय बोलले? इंटरव्ह्यूला आला होता तो.
बरोबर आहे.
हेच नाही.
तीन मुलांचे बायोडेटे मराठी मुलांचे बाजूला टाकले त्यांनी.
नहीं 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 नहीं, ऐसे नहीं बात हुई है भाई साहब, पहले
नाही, माझं मी पण मराठी आहे, मी आहे, स्टाफ आहे.
अरे पण आता
इंटरव्ह्यू मध्ये काय झालं ना, इंटरव्ह्यू मध्ये काय होतं ना, मला नाही माहिती.
हे होते, या मॅडम होत्या, या मॅडम होत्या.
मी काय म्हणतो तुम्हाला,
मग मराठी माणसाला तुम्ही असं कसं काय करू शकता मराठी
नहीं नहीं, एक मिनट,
ते हे बोलले
मुलांना?
नाही नाही
की मराठी मुलं आम्हाला नाही हे होत, सूट होत नाहीत म्हणजे.
अहो सूट होत नाही, maharashtraमध्ये धंदाच करू नका ना, मग सूट नाही होत तर.
कारण अहो, मराठी खूप मुलं येऊन 2 दिवसामध्ये गेले म्हणून बोलले, असं नाही.
नाही, पण तो मुलगा काम करायला तो इच्छुक आहे तो.
maharashtraमधले मराठी मुलांना नोकरी सूट होत नाही मॅडम, हे तुम्ही मान्य करताय ना?
ते काय बोलले की आमच्या इथे 2 दिवस येतात आणि सोडून जातात, त्यांना रिस्पॉन्सिबिलिटी नाही, ते हे बोलले.
अहो पण अहो मग maharashtraत धंदाच करू नका ना.
आता बाकी पण मराठी स्टाफ आहेत, असं काही
सगळी मुलं काय अशी असतात का?
आज हमारे पास 15 लड़कियां मराठी हैं।
नाही नाही, त्यांचं कसं माहितीये, मी तुम्हाला सांगतो,
नहीं, वैशाली कितनी लड़कियां मराठी हैं?
हा
माझ्याकडे मी तुम्हाला सांगतो, हे बघ,
नाही नाही, तुम्ही
सगळे मराठी आहेत अकाउंट
दादा ऐकून घ्या ना
हा काय बोलला, ह्याला काय बोलले, आम्हाला मराठी पोरं आम्ही ठेवत नाही कामाला आता.
हे.
दादा.
अहो, आमच्या ऑफिसमध्ये किती मराठी मुलं आहेत.
नाही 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 नाही, ऐका, मी काय सांगतो तुम्हाला, मी सांगतो तुम्हाला, थोडं शांत व्हा, मी सांगतो कसं,
नाही शांत कशाला व्हायचं?
20 साल से मराठी लड़का है हमारे पास, 20 साल, 21 साल से, 21 साल
ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना फक्त. मी काय
नहीं नहीं, वो
से मराठी लड़का है
म्हणतोय
सुनो सुनो, नहीं,
हमारे पास.
दादा,
अच्छी बात है,
अरे 20 में
21-21 साल हो गए.
वो 20 साल से है ना, अच्छी बात है, पर अभी
इसको, अरे लेकिन अभी क्यों बोला आपने?
उसको बोला है यहाँ पे ऑफिस में कि अभी हमको मराठी लड़के सूट नहीं होते नए वाले.
वो आया इंटरव्यू में,
सूट नहीं होते तो maharashtra में
उसको सबसे पहला इंटरव्यू में यही.
भाई सुभाष जी एक बात को इधर पहले मेरी बात।
धंदा मत करो ना.
बैठ जाओ 2 मिनट,
maharashtra, अरे आता सुद्धा त्यांची स्टेटमेंट
बरोबर आहे,
सुभाष जी बैठ जाओ.
तीच आहे.
बरोबर आहे, मी ते म्हणत नाही, पण त्यांचं बोलण्याचा उद्देश वेगळा आहे, तसं
लेकिन 15-20 लड़के ऑलरेडी हमारे मराठी हैं.
नाही नाही, तो काय म्हणतोय आता, त्याची
नाहीये.
एक मिनट अंजना,
स्टेटमेंट काय आहे?
हा सर,
तू कौन है?
अंजना इकडे
मी मराठी.
अहो ताई, तुम्ही सगळे मराठी आहेत.
तुम कौन है मराठी?
आता हा इंटरव्ह्यूला आला, त्याला काय बोलले?
अहो, त्यांचा
मराठी मुलांना आम्ही ठेवणार नाही.
यही बैठे थे।
ठेवणार नाही, नाही बोलले ते.
मग
ते बोलले सर,
ठेवणार नाही बोलले.
राहत
त्यांचं
ठेवणार नाही.
नाही आमच्याकडे, राहत नाही.
तसं नाहीये ना.
अहो मग तुम्ही अहो मग इंटरव्ह्यू आलाय तर तुम्ही त्याला सांगा त्याच्या इंटरव्ह्यू आम्हाला जमणार नाही, मराठी मुलांना ठेवणार नाही म्हणजे काय?
पण ते तुम्हाला असे बोललेच नाही का मॅम? 2 तास बसलो मी. अरे हो, बसले.
तेव्हा राधेश्याम ब्रदर्स कंपनीत हा सगळा प्रकार घडलेला आहे. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. कृष्णात, आपण संपूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे, कंपनीकडून याबद्दल काय स्पष्टीकरण आता देण्यात आलंय आणि काय तपशील समोर येत आहेत?
रेश्मा, मरीन लाईन्स विभागातली ही कंपनी आहे राधेश्याम ब्रदर्स आणि या ठिकाणी मुलाखतीसाठी गेलेल्या मराठी तरुणांच्या संदर्भात हा प्रकार घडलेला आहे आणि त्यानंतर याच मराठी तरुणांनी नंतर इथल्या स्थानिक शिवसेनेचे विभाग प्रमुख आहेत संतोष शिंदे यांच्या कानावर ही गोष्ट घातली आणि त्यानंतर संतोष शिंदे जाब विचारण्यासाठी गेलेला हा व्हिडिओ आहे. परंतु असे प्रकार यापूर्वी देखील घडल्याचं पाहायला मिळत आहे.
कृष्णात, तुम्हाला थोडंसं थांबवतेय. मनसे नेते Avinash Jadhav आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अविनाशजी, पुन्हा एकदा mumbai त असा प्रकार घडलेला आहे. राधेश्याम ब्रदर्स नावाची ही कंपनी आहे. मराठी मुलांना आम्ही कामावरती ठेवत नाही, ते 2 दिवसांपेक्षा जास्त कामावरती येत नाहीत असं म्हणत त्यांनी नोकरी द्यायला नकार दिला. काय आपलं यावरती म्हणणं आहे?
मला असं वाटतंय की मागच्या काही दिवसापासून या सगळ्यांना कुठल्या प्रकारची डेअरिंग आली आहे मला कळत नाहीये, परंतु हे सतत मराठी माणसाचा अपमान करत आहेत आणि ह्या घटना मागच्या महिन्या दीड महिन्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात विविध भागातून समोर येतात. मला असं वाटतं की मी जसं काल म्हटलं की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन होणार नाही, तर मराठी भाषेचा आदर देखील झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी एक सक्त कायदा तयार झाला पाहिजे. खरं तर एक नियम आहे की 80% स्थानिकांना प्रथम तुम्हाला नोकरी द्यावी लागते. आम्ही तुम्हाला सूट होतो की नाही हा आमचा प्रश्न नाहीये. आम्हाला 80% नोकरी, जर तुम्ही आमच्या इथे व्यवसाय करत असाल तर तुम्हाला 80% कामं ही आमच्या मराठी मुलांना द्यावी लागतील आणि तुम्ही देणार नसाल तर कायद्याने तुमच्यावर गुन्हा दाखल होईल. सो मला असं वाटतं की यांना खरं तर कायद्याचा धाक उरलेला नाहीये, तो पहिला दाखवला पाहिजे आणि नाहीतर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहेच या सगळ्यांना मराठीचं प्रेम आणि मराठी भाषा शिकवायला. सो मला असं वाटतं की घडत असलेल्या घटना चुकीच्या आहेत आणि माननीय मुख्यमंत्र्यांना माझी पुन्हा एकदा विनंती आहे की तुम्ही प्रथम मराठी आहात आणि अशा प्रकारे जर maharashtraत मराठीचा अपमान होणार असेल, 1000 वर्ष जुनी आमची भाषा आहे आणि त्या भाषेच्या लोकांचा जर अशा प्रकारचा अपमान होणार असेल तो कदापि आम्ही खपवून घेणार नाही आणि मला खात्री आहे की तुम्ही देखील तो खपवून घेणार नाही. गृह खात्याला योग्य तो आदेश द्याल आणि गृह खात्याच्या माध्यमातून योग्य ते यांच्यावर जे ज्यांना माज आलाय, ज्यांना मराठी बोलायला लाज वाटते, ज्यांना मराठीचा आदर करायला लाज वाटते, अशांना दंडुकाशाही तुम्ही दाखवाल अशी माझी मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा आहे.
अविनाशजी, या व्हिडिओमध्ये अजून एक मुद्दा अधोरेखित करावा असं वाटतोय, त्याबद्दल तुम्ही बोलावा अशी इच्छा आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्याकडे 15% जवळपास स्टाफ मराठी आहे, मात्र आजकालची जी मराठी मुलं आहेत ती 2 दिवसात नोकरी सोडून जातात. त्यांना असं म्हणायचं आहे की मराठी तरुण हे नोकरीबाबत फार गंभीर नसतात, सिरियस नसतात, म्हणून त्यांना कामावरती ठेवत नाही. खरंच असं चित्र आहे maharashtraत की मराठी मुलं कामाबाबत गंभीर नाहीयेत?
अहो, maharashtraमध्ये 14 कोटी लोकसंख्येपैकी 11 कोटी मराठी आहेत आणि maharashtra हा देश चालवतो, महाराष्ट्रातली mumbai हे देश चालवते.
हम्म.
आमची अनेक तरुण हे कोकणातनं असतील, विदर्भातून असतील, घरं सोडून इथे आलेली आहेत आणि कामं करतायत. आता ती पण कामं करत नाहीत असं यांचं मत आहे का, की आम्हाला कामं द्यायची नाहीयेत आणि म्हणून तुम्ही ही कारणं देताय?
हो ना. हम्म. हम्म.
त्यांना आम्हाला कामं द्यायची नाहीयेत म्हणून ही कारणं देतायत.
हम्म.
सो मी पुन्हा सांगतो की यांना मनसे स्टाईलमध्येच उत्तर द्यावं लागेल. यांना राज ठाकरे साहेबांचीच भाषा कळते आणि तीच भाषा यांना शिकवली पाहिजे. त्याशिवाय त्यांना एकदा आम्ही शिकवली ना का बरोबर 80% मराठी मुलं यांच्याकडे कामाला लागतील.
निश्चित. अविनाशजी, खूप खूप धन्यवाद, इतकी सविस्तर प्रतिक्रिया तुम्ही झी 24 तासला दिलीत त्याबद्दल.
पण मराठी आहे, मी स्टाफ आहे.
अरे पण आता
इंटरव्ह्यू मध्ये काय झालं?